नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला दलियाची लापशी कशी बनवायची ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. दलियाची लापशी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी दलिया घेतला आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे बारीक चिरून, ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्समध्ये मी इथे थोड्याशा मनुका घेतलेल्या आहेत, बदाम घेतलेले आहेत, थोडेसे थोडेसे बेदाणे घेतलेले आहेत. तुम्ही इथे आवडीनुसार तुमच्या ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. दलियाला काही ठिकाणी लापशी रवा म्हणतात, काही ठिकाणी गव्हाची भरड म्हणतात. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. मी इथे कुकरमध्ये लापशी करणार आहे, त्यासाठी कुकर गरम करायला ठेवला आहे मी गॅसवर, हाय फ्लेमवर. त्यामध्ये आपण पहिल्यांदा आता ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेणार आहोत. कुकर गरम झाला आहे, आता यामध्ये पहिल्यांदा मी एक चमचा साजूक तूप घालते. आता यामध्ये पहिल्यांदा आपण बदाम भाजून घेऊयात, फ्राय करून घेऊयात. बदाम आपले व्यवस्थित असे फ्राय झाले की त्यानंतर आपण मनुका आणि बेदाणे सुद्धा यामध्ये फ्राय करून घेणार आहोत. बदाम फ्राय झालेत, आता आपण हे काढून घेऊयात प्लेटमध्ये. आता याच तुपामध्ये आपण बेदाणे आणि मनुके फ्राय करून घेऊयात. गॅसची फ्लेम मी लो केली आहे. आता बेदाणे काढून घेतलेत मी प्लेटमध्ये. आता मनुका घालूयात. मनुका सुद्धा आपला फ्राय झालात. आता ह्या सुद्धा मी प्लेटमध्ये काढून घेते. आता याच कुकरमध्ये मी चार चमचे पुन्हा एकदा साजूक तूप घालून घेतलंय. आता या तुपामध्ये आपण लापशी पहिल्यांदा भाजून घेणार आहोत. इथे मी एक वाटी लापशी घेतली आहे.
लापशीचा इथे रंग चेंज होईपर्यंत, ब्राऊन होईपर्यंत आपण भाजून घ्यायची आहे. मी इथे गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवलेले आहे. यावरच आपण आता लापशी व्यवस्थित अशी फ्राय करून घेऊया, भाजून घेऊया. लालसर ब्राऊन होईपर्यंत आपण ही लापशी भाजून घ्यायची आहे. तुम्ही एकदा लापशी अशी कुकरमध्ये ट्राय करून पहा, अगदी झटपट अशी होते ही लापशी. हे पहा, इथे आपली लापशी व्यवस्थित अशी फ्राय करून झाली आहे, भाजून झाली आहे. ही पहा ब्राऊन झाली आहे. आता यामध्ये तीन ग्लास भर मी पाणी घालणार आहे गरम. मी बाजूच्या गॅसवर गरम पाणी करायला ठेवलं होतं, त्या आता मी यामध्ये घालून घेते. एक वाटी जर दलिया घेतला असेल तर तीन वाटी यामध्ये पाणी घालायचं आहे. आता हे आपण तीन शिट्ट्या देऊन शिजवून घेऊयात पहिल्यांदा, त्यानंतर आपण पुढची प्रोसेस बघूयात. झाकण लावून आता याच्या तीन शिट्ट्या करून घेऊयात आपण. इथे कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्यात. आता कुकर थंड झाल्यावर पुढची प्रोसेस आपण बघूयात. कुकर थंड झालाय. हे पहा, मस्तपैकी आपली लापशी शिजली आहे इथे. हे पहा, आता आपण यामध्ये गूळ घालणार आहोत. पहिल्यांदा मी गॅस पेटवते. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. आता यामध्ये गूळ घालते मी. एक वाटी लापशी घेतली होती, त्यासाठी एक वाटी गूळ घेतला आहे मी इथे.
गूळ आपण हा सर्व यामध्ये मिक्स करून मेल्ट करून घेऊया. आता जर ही लापशी तुम्हाला सु-, थोडीशी कोरडी वाटत असली तर गूळ यामध्ये मेल्ट झाला की लापशी आपली थोडीशी पातळ दिसेल. यामध्ये आपण चिमूटभर मीठ घालूयात. कोणताही गोड पदार्थ करताना चिमूटभर मीठ घालावा, त्यामुळे पदार्थाची चव अप्रतिम अशी लागते. व्यवस्थित व्यवस्थित अशी बुडापासून आपण ही लापशी हलवून घ्यायची आहे. हे पहा, इथे गूळ आपला लापशीमध्ये मेल्ट व्हायला लागलाय. गूळ पूर्ण यामध्ये मेल्ट झालाय. आता आपण यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घेऊया. हे सुद्धा ड्रायफ्रूट्ससुद्धा आपण हे मिक्स करून झालेत. आता यामध्ये वेलची पूड आणि सुंठ पावडर घालणार आहोत. मी इथे अर्धा चमचा सुंठ घातली आहे आणि अर्धा चमचा वेलची पूड घालते. आता आपण हे मिक्स करून फक्त एक एखाद दोन मिनिटं फक्त हे आपण ठेवूयात गॅसवरती. आता जर ही लापशी पातळ दिसत असली जास्त तरी ती थंड झाल्यावर थोडीशी दाटसर होईल. एक दोन मिनिटं फक्त आपण असंच ठेवूयात. हे दोन मिनिटं झालेले आहेत. इथे आपली लापशी तयार आहे. आता मी गॅस बंद करून घेते.
इथे आपली दलिया लापशी खाण्यासाठी तयार आहे. काही ठिकाणी याला गव्हाची भरड किंवा काही ठिक-, ठिकाणी लापशी रवा असेही म्हणतात. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही नवनवीन चटपटीत खमंग अशा रेसिपींसोबत. धन्यवाद.